नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या परिस्थितीत बघितलं तर तीस ते चाळीस टक्केच फक्त शेतकरी पाचट ठेवतात आणि साठ ते सत्तर टक्के शेतकरी ऊस गेल्यानंतर एका काडीचा वापर करून पाचटीचे राख करून टाकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेतकरी पाचट का जाळतात आणि पाचट जाळल्यामुळे जमिनीचं नुकसान आणि खोडवा ऊसाच्या उत्पादनात येणारी घट कशा प्रकारे येते, तसेच पाचट कशा पद्धतीने कुजवायची आणि पाचट कुजवल्यामुळे काय फायदे होतात, खोडवा ऊसाच्या जोमदार फुटव्यासाठी कोणती काळजी घ्यायची, हे पाच मुद्दे मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर एक नंबरला आपण बघू शे माझा शेतकरी मित्र पाचट का जाळतो. तर माझ्या शेतकरी मित्राला काळजी असते की आपल्या ऊसाला उंदीर लागू नये म्हणून, आपल्या ऊसाच्या शेतामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून आणि पाचट ठेवल्यामुळं मशागतीला अडचणी येतात म्हणून शेतकरी न विचार करता पाचट जाळतात. मित्रांनो, आपण जर योग्य पद्धतीनं पाचट कुजवण्याचं व्यवस्थापन जर केलं तर निश्चितच आपलं पाच ते दहा टनानं ऊसाचं उत्पन्न वाढणार आहे. आता आपण पाचट जाळल्यामुळं कशा प्रकारे नुकसान होतं हे बघू. पाचट जाळल्यामुळं खोडवा ऊसाचे उगवण कमी होते, कारण ज्या ठिकाणी जमिनीमध्ये ओलावा कमी आहे त्या ठिकाणी ऊसाचं खोड किंवा बुडकी जळून जाण्याची शक्यता असते आणि एक एकरमध्ये जेवढे ऊसाचे रोपं असायला पाहिजे तर त्या रोपाची संख्या तेवढी न राहिल्यामुळं निश्चितच उत्पादनामध्ये घट येते. ऊस हे पीक आपल्या शेतामध्ये वेगवेगळ्या जातीनुसार दहा ते पंधरा महिने आपल्या शेतामध्ये राहते आणि दहा ते पंधरा महिने म्हणजे कालावधी जास्त असल्यामुळं त्याला अन्नद्रव्येही भरपूर प्रमाणामध्ये लागतात. तर हे अन्नद्रव्ये ऊस जमिनीतून आणि आपण दिलेल्या सेंद्रिय खत आणि रासायनिक खतातून घेत असतं. आणि ऊस गेल्यानंतर जर आपण पाचट जर जाळली तर त्या ठिकाणी एक इंच जो मातीचा सुपीक थर असतो तो त्या थरातील सुपीकता कमी होते. त्यामुळे खोडव्या खोडव्याचे उगवण होत असताना नवीन फुटव्यामध्ये पांढऱ्या कलरचा किंवा पोपटी कलरचे किंवा पिवळसर कलरचे नवीन फुटवे येत असतात, त्यामुळे त्याच्यामध्ये अन्नद्रव्याची कमतरता भासते. पाचट जाळल्यामुळे गांडुळासारख्या मित्रकिडीही जमिनीतील नष्ट होतात आणि दुसरी गोष्ट, जे जमिनीची उत्पादकता टिकून ठेवणारे जे जीवाणू असतात तेही नष्ट होतात आणि पिकाला आवश्यक असणारे सूक्ष्म अन्नद्रव्ये यांचीही पाचट जाळल्यामुळे या ठिकाणी घट होते. आतापर्यंत आपण पाचट जाळल्यामुळं कशा पद्धतीनं नुकसान होतं हे आपण बघितलं. तर आता आपण पाचट ठेवल्यामुळं किंवा पाचट शेतामध्ये कुजवल्यामुळं काय फायदे होतात हे आता आपण बघणार आहोत. मित्रांनो, एक एकर ऊसापासून जवळपास चार ते पाच टन एवढी पाचट निघते आणि त्यापासून तयार होणारं कंपोस्ट खत हे अडीच टनापर्यंत एवढं असतं. खोडवा ऊसामध्ये पाचटाचे आच्छादन केल्यामुळे पाण्याचे बाष्पीभवन होत नाही आणि त्यामुळे जमिनीमध्ये ओलावा टिकून राहतो, त्यामुळे ऊसाला पाणी देण्याच्या दोन पाळ्यामधील अंतर वाढतं. थोडक्यात सांगायचं झालं तर ज्या ठिकाणी आपल्याला ऊसाला आठ दिवसाला पाणी द्यावं लागतं तर त्या ठिकाणी आपल्याला एक चौदा ते पंधरा दिवसाला पाणी द्यावं लागतं. त्यामुळे ज्या ठिकाणी पाण्याची कमतरता आहे त्या ठिकाणी पाण्याची बचत होते. पाचट ठेवल्यामुळे जमिनीचे तापमान नियंत्रित करता येते आणि उन्हाळ्यामध्ये जमीन खूप तापत असल्यामुळे ऊसाची वाढ होत नाही. पाचटाचे आच्छादन खोडव्यामध्ये असल्यामुळे ज जमिनीचे तापमान हे नियंत्रित राहते आणि याचा फायदा ऊसाच्या वाढीसाठी होतो. त्यामुळे ज्या ठिकाणी पाण्याची टंचाई आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण खोडवा पिकाचं उत्पादन घेऊ शकतो. प्रति टन पाचटामध्ये पाच पॉईंट चार किलो नत्र, एक पॉईंट तीन किलो स्फुरद आणि तीन पॉईंट एक किलो पालाश अशा प्रकारे पिकाला आवश्यक असणारे मुख्य अन्नघटक पिकाला मिळतात आणि त्या ठिकाणी काही प्रमाणामध्ये खताचा खर्चसुद्धा कमी होतो. पाचटामध्ये सेंद्रिय कर्ब आणि अन्नद्रव्याचं प्रमाण हे भरपूर प्रमाणामध्ये असतं आणि सेंद्रिय कर्ब आणि ओलावा असल्या जमिनीमध्ये असल्यामुळं गांडुळाचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं आणि परिणामी जमिनीची सुपीकताही वाढते आणि जमिनीची सुपीकता वाढल्यामुळं साहजिकच त्या ठिकाणी उत्पादनात वाढ होते. पाचटाचं आच्छादन असल्यामुळं गवत म्हणजे तणही उगवत नाही, त्यामुळे तण नियंत्रणासाठी वेगळा खर्च करण्याची काही गरज नसते. पाचट ठेवण्याच्या दोन पद्धती आहेत. एक म्हणजे सरी आडसरी पाचट दाबणे आणि दुसरी म्हणजे पाचट कुट्टी करून पाचट कुजवणे. तर अशा पद्धतीनं ह्या दोन पद्धतीचा ऊसामध्ये पाचटीचं आच्छादन करण्यासाठी किंवा पाचट कुजवण्यासाठी वापर केला जातो. तर मित्रांनो, आता आपण पाचट लवकर कशी कुजवायची हे बघू. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं पाचट कुट्टी करून घ्यायची आहे आणि ऊसाच्या बुडक्यावर किंवा खोडावर जर पाचट जर असेल तर ते सरीमध्ये ओढून घ्यायचे आहे, जेणेकरून ऊसाचा नवीन निघणारा पोंगा हा चांगला आणि सशक्त आणि जोमदार निघेल, कारण त्याला अडचण होणार नाही आणि लवकरात लवकर सूर्य सूर्यप्रकाशाने हवा भेटल्यामुळं लवकर ते जमिनीच्या वर येणार आहे. पाचट कुट्टी करून घेतल्यानंतर ऊसाच्या खोडावर किंवा बुडक्यावर जे पाचट आहे किंवा जे पाचटीचा भुसा आहे ते सरीमध्ये ओढून घ्यायचं आहे आणि जमिनीच्या वरचे जे ऊसाचे खोड आहेत ते हत्याच्या सहाय्याने जमिनीलगत छाटून घ्यायचे आहे, जेणेकरून जमिनीतून चांगला ऊसाचा जोमदार पोंगा पोंगा किंवा फुटवा निघेल. आणि त्यानंतर सरीमधील पाचटावर एक सिंगल सुपर फॉस्फेटची एक बॅग आणि युरियाची एक बॅग असे दोन बॅग एक एकरसाठी दोन्हीचं मिश्रण करून पाचटावर शिंपडून टाकायचे आहे. कारण पाचटामध्ये कर्बाचं प्रमाण जास्त असल्यामुळे पाचट कुजायला जास्त वेळ लागतो आणि नत्राचं प्रमाण हे कमी असतं. ज्यावेळेस नत्राचं प्रमाण आपण वाढवू त्यावेळेस पाचटीमधील कर्ब हा कुजण्यास लवकर मदत होते. त्यामुळे युरिया आणि सिंगल सुपर फॉस्फेट हे दोन्ही खताच्या बॅगा मिक्स करून पाचटावर शिंपडून टाकायचे आहेत, ज्यामुळे लवकरात लवकर पाचट हे कुजणार आहे. <clears throat> मित्रांनो, पाचट आणखी लवकर कुजवण्यासाठी पाचट कुजवणारे जीवाणू किंवा डिकम्पोजिंग कल्चरचा वापर केला जातो. हे जे पाचट कुजवणारे जीवाणू जर असतील पावडर स्वरूपामध्ये तर याला शेणखतामध्ये मिसळून पाचट आणि बुडक्याच्या सांध्यावर यांना सोडलं जातं. आणि डिकम्पोजिंग कल्चरचा जर वापर करायचा जर असेल लिक्विड स्वरूपामध्ये, त्याला सकाळी किंवा संध्याकाळच्या टायमिंगमध्ये जे काही पाचट ओलसर असले पाहिजे अशा वेळेस या डिपो डिकम्पोजिंग कल्चरची फवारणी केली पाहिजे. हे डिकम्पोजिंग कल्चरची फवारणी केल्यापासून आठ दिवसापासूनच या पाचटाचा कलर काळसर व्हायला लागतो, म्हणजे हे पाचट कुजायला सुरुवात होते.
तर अशा पद्धतीनं मित्रांनो आपण पाचट कुजवू शकतो आणि जमिनीची सुपीकता वाढवू शकतो. मित्रांनो, मी आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि तुम्ही व्हिडिओला लाईकसुद्धा केलेला असेल. येत्या मी चार ते पाच दिवसामध्ये खोडवा व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं तर याबद्दल मी सविस्तर एक व्हिडिओ घेऊन येणार आहे. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब जर केलं जर नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्या अपलोड केल्यानंतर तुम्हाला सुरुवातीला दिसेल. तुमच्या जवळच्या मित्राला हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून कमी पाण्यामध्ये ऊसाचं खोडवा व्यवस्थापन घेता येईल. चला तर मग लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.